Hatkanangale मध्ये माने आणि सत्यजित पाटलांच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाल्याची माहिती हाती मिळते. माने आणि पाटलांचे कार्यकर्ते भिडलेले आहेत. Hatkanangale मध्ये धैर्यशील माने आणि सत्यजित पाटलांच्या कार्यकर्त्यांमध्ये हा राडा झाल्याची आता बातमी हाती येते. वाळवा तालुक्यातील साखराळी गावातल्या बूथ क्रमांक बासष्ट त्रेसष्ट वर हा सगळा प्रकार घडलेला आहे. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने आणि महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या या दोन गटामध्ये जोरदार बाचाबाची आणि काहीशी हाणामारी देखील झाल्याची माहिती मिळते. तर पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं मोठा अनर्थ टळलाय. Hatkanangale मतदारसंघामध्ये वाळवा तालुक्यातल्या साखराळी गावात मतदान केंद्रावर हा सगळा प्रकार घडलेला आहे. बूथ क्रमांक बासष्ट आणि त्रेसष्टच्या दरम्यान हा सगळा प्रकार घडलेला आहे. धैर्यशील माने आणि सत्यजित पाटील सरुडकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार बाचाबाची आणि हाणामारी झाल्याची माहिती मिळते.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.